तर नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडलेली आपल्याला दिसून येत आहे. एक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये डॉक्टरांचं पथक आलेलं आहे आणि जिथं उपोषण चालू आहे तिथं मनोज जरांगे यांचं डायरेक्ट चेकअप चालू आहे. मनोज जरांगे सर ह्या त्या पथकाला प्रस प्रतिसाद देत आहे आणि एक व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे. त्या व्हिडिओ कसा आहे काय नाही ते तुम्हाला मी दाखवतो आता.
जरांगे आपण पाहतो की यांची तब्येत तपासण्यासाठी सध्या एक डॉक्टरांचं पथक जे आहे ते दाखल झालेलं आहे. मात्र मनोज जरांगे डॉक्टरांच्या पथकाला प्रतिसाद देतात का खरं तर हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र डॉक्टरांचं पथक जे आहे आपण पाहतो की या ठिकाणी दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. डॉक्टरांचं पथक ज्यावेळेस तपासणी करेल त्यावेळेस आज नक्की काय सांगतं हे करता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या डॉक्टरांचं पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. मनोज जरांगे यांची तब्येत जी आहे ती तब्येतीची तपासणी जी आहे ती या ठिकाणी डॉक्टर पथकाकडून केली जाईल. मात्र डॉक्टरांच्या या तपासणीच्या पथकाला मनोज जरांगे यांच्याकडून खरं तर आपण पाहतो की प्रतिसाद दिला जातो काही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र डॉक्टर जे आहेत ते विनंती करतायत. मनोज जरांगे यांची तब्येत जी आहे आपण पाहतो की ते तपासण्याचं काम जे आहे ते सध्या डॉक्टरांकडून केलं जातंय. बीपी असेल त्याचबरोबर शुगर असेल हे सध्या तपासण्याचं काम जे आहे ते सध्या डॉक्टर करताना पाहायला मिळतात. जवळपास चार डॉक्टरांचं पथक जे आहे ते या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या तब्येतीची तपासणी जी आहे ते करतंय. डॉक्टर जे आहे ते डॉक्टरांचं पोलीस जे आहे डॉक्टरांचं पथक घेऊन या ठिकाणी आलेले होते आणि आपण पाहतोय की सध्या मनोज जरांगे यांची तब्येत जी आहे ते सध्या तपासणीसाठी हे डॉक्टर जे आहेत ते तपासताना आपल्याला पाहायला मिळतात. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे, त्यामुळं काही खाल्लं त्याचबरोबर पिल्लं नसल्यामुळे त्यांचा अशक्तपणा जो आहे तो वाढलेला आहे. मात्र आपण पाहतोय की तब्येत ढासळू नये यासाठी खबरदारी म्हणून डॉक्टरांचं पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. सध्या त्यांची बीपी असेल त्याचबरोबर शुगर हे सगळं तपासण्याचं काम जे आहे ते डॉक्टरांकडून केलं जातंय. डॉक्टरांकडून आज मनोज जरांगे यांना नक्की काय सल्ला दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे किंवा डॉक्टरांचा सल्ला जो आहे तो मनोज जरांगे ऐकतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा आंदोलक जे आहे ते मुंबईमध्ये दाखल होत आहेत. मोठ्या संख्येने हे मराठा बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये आलेले आहेत आणि आपण पाहतोय की डॉक्टरांचे एक पथक जे आहेत मनोज जरांगे यांची तपासणी जी आहे करण्यासाठी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.